चला आज असं काहीतरी बनवूया जे बघून किंवा खाऊनसुद्धा तुमच्या लक्षात येणार नाही की हे नेमकं आहे कशाचं. एवढं हे सुंदर आणि टेम्पटिंग लागणारं, झटपट तयार होणारं बिना वांग्याचं भरीत आज आपण इथे बनवणार आहोत. तर हॅलो, हाय, नमस्कार, मी Mangal, welcome to my channel. तर हे टेम्पटिंग लागणारं भरीत बनवण्यासाठी आपल्याला इथे घ्यायचं आहे दुधी भोपळा, ज्याला कद्दू किंवा लौकीसुद्धा म्हणतात. तर काय करायचं, मी जवळपास साधारण 3 पाव ते 1 किलोच्या प्रमाणामध्ये हे एक भोपळा घेतलेला आहे, ज्याला तेल लावून घेतलं आणि आता आपण याला डायरेक्ट गॅसवर असं भाजून घेणार आहोत. खरं सांगते, या पद्धतीनं तुम्ही जर भोपळ्याचं भरीत बनवलं ना तर दुसऱ्या वेळेस भोपळ्यापासून तुम्ही दुसरी कोणतीही भाजी बनवणार नाही. शिवाय भोपळा भाजायलाही जास्त वेळ लागत नाही, लगेच भाजल्या जातं. भोपळा भाजते आहे तोपर्यंत इथे आपण कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, अद्रक आणि लसूण काढून घेऊया. आणखी एक गोष्ट सांगायची झाली तर चातुर्मासामध्ये बऱ्यापैकी पुष्कळ लोकं कांदा, लसूण, वांगं वर्ज्य करतात, म्हणजेच खात नाही, खाणं बंद करतात. तर त्यांना जर कधीतरी भरीत खाण्याची क्रेविंग झाली असेल ना तर हा दुधी भोपळ्याच्या भरिताचा त्यांच्यासाठी अतिशय उत्तम पर्याय आहे. शिवाय तुम्ही हे भरीत डब्यावरही देऊ शकता, घरामध्ये साईड डिश म्हणून सुद्धा हे भरीत तुम्ही बनवू शकता. एवढं हे टेम्पटिंग आणि चटपटीत लागतं. तर आता इथे दुधी भोपळा भाजून झालेला आहे, त्याला थंड पाण्यामध्ये अशा पद्धतीनं धुवून घ्यायचं आणि सोबत त्याची सर्व काळी जी झालेली सालं आहेत ती काढून घ्यायची. त्यानंतर छोट्या छोट्या तुकड्यांमध्ये त्याला असं कापून घ्यायचं. कापल्यानंतर मी इथे चॉपर घेतलेला आहे, मी हे चॉपरमध्ये घालणार आणि एकदम बारीक करणार. तुमच्याकडे चॉपर नसेल तर तुम्ही मिक्सरमध्ये प्लस मोडवर फिरवलं तरीसुद्धा चालते, अदरवाईज तुम्ही आपल्या खलबत्त्यामध्ये याला साधं कुटूनही घेतलं तरीसुद्धा खूप छान आहे. तर अशा पद्धतीने मी हे सर्व इथे भोपळा असा बारीक करून घेते आहे. शिवाय तुम्ही या पद्धतीचं एकदा का दुधी भोपळ्याचं भरीत खाल्लं ना, खरंच सांगते दुसऱ्या वेळेस तुम्ही दुधी भोपळ्याची दुसरी कोणतीही भाजी न बनवता आधी फरमाईश करसाल की आपल्याला आज दुधी भोपळ्याचं भरीतच करायचं. शिवाय हे भरीत डिनरमध्ये खाऊ शकता, टिफिनवरही देऊ शकता, बाजरीच्या भाकरीसोबत, भातासोबत अप्रतिम लागते. नक्की ट्राय करा, खरंच सांगते तुम्ही एकदा बनवलं ना तुम्हीसुद्धा या दुधी भोपळ्याच्या भरिताचे फॅन होसाल. आता तुम्ही इथे बघू शकता माझा सर्व भोपळा हा चॉप करून झालेला आहे आणि रंगसुद्धा वांग्याच्या भरितासारखा दिसतोय नाही का. आता काय करूया, गॅसवर पॅन ठेवायचं, आपल्या गरजेनुसार आवडीप्रमाणे तेल घालायचं, जिरं, मोहरी आणि बारीक कापलेला कांदा, त्यानंतर लसूण आणि अद्रकसुद्धा घालून घ्यायचे. आता ह्याला आपल्याला मध्यम आचेवर चांगलं असं परतवून घ्यायचं आहे. तुम्ही जर चातुर्मास पाळत असेल तर कांदा लसूण वर्ज्य केला म्हणजेच नाही घातला तरीसुद्धा चालते. आता हे छान परतलं गेलं की त्यामध्ये आवडीनुसार शेंगदाणे घालायचे, हिरवी मिरची घालायची, व्यवस्थित त्याला चांगलं असं परतवून घ्यायचं. थोडासा हिंगसुद्धा घालायचा आणि टमाटर घालायचं, आवडत असेल तर टमाटर घाला.
पण तुम्ही जर कांदा लसूण नसेल घालणार ना तर टमाटर घालाच, कारण खूप छान चव लागते. आता हे टमाटे आणि बाकीचे मसाले परत ते आहेत तोपर्यंतच आपण त्यामध्ये घालूया. गरजेनुसार हळद, धने पावडर, लाल मिरची पावडर, गरम मसाला, सोबतच भरपूर असे कोथिंबीर आणि सगळ्यात महत्त्वाचं एक उकडलेला बटाटा घालायला मुळीच विसरू नका. अशा पद्धतीने आता व्यवस्थित त्याला मिक्स करून घ्यायचं, बटाटासुद्धा मॅश करून घ्यायचा आहे. मस्त छान तेल सुटल्या गेलेलं आहे मसाल्याला. तर आता आपण चॉप केलेलं दुधी भोपळ्याचं भरीत घालून घेऊया आणि याला व्यवस्थित आधी असं चांगलं मसाला सगळीकडे लागेल असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे बऱ्यापैकी मिक्स झालेलं आहे. आता यावर झाकण ठेवूया. 5 मिनटं छान वाफ भरू देऊया. मध्ये मध्ये मिक्स करत राहायचं. भरीताला चांगलं तेल सुटलं गेलं की आपलं टॅम्पटिंग असं दुधी भोपळ्याचं भरीत खाण्यासाठी तयार झालेलं आहे. तर नक्कीच तुम्हालाही मी बनवलेलं आजचं हे दुधी भोपळ्याचं भरीत आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.